अजित पवारांचा जयंत पाटलांना धक्का, तंत्रानंतर आता थेट प्रहारच्या बच्चू कडूंना धक्का. प्रहारचा मोठा नेता आता अजितदादांच्या गटात सामील. अल्पसंख्याक समाजाच्या प्रश्नासाठी लढणारा लढवय्या नेता अशी ओळख असणारे मुनीर मुल्ला हे अजितदादांच्या गटात सामील झाल्याने प्रहारला मोठं खिंडार पडले. मुस्लिम अधिकार आंदोलन या संघटनेच्या माध्यमातून मुस्लिम अल्पसंख्याक समाजासाठी शिक्षण, संरक्षण, आरक्षण या विषयावर अनेक वेळा आवाज उठवत सरकारला धारेवर धरत समाजाला न्याय देण्याचं काम मुनीर मुल्ला करत आहेत. त्यांच्या या कामामुळे त्यांची जनमतावर मोठी ओळख आणि मुस्लिम मतांवर चांगली पकड असल्यामुळे ajit pawar यांच्या गटाला मोठं बळ मिळालंय. येणाऱ्या निवडणुकांमध्ये मुस्लिम मतांची मोठी मागणी करण्याची ताकद मुनीर मुल्ला यांच्यात असल्यामुळे त्यांच्यावर खुश होऊन ajit pawar यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अल्पसंख्याक विभागाचे sangli शहर जिल्हाध्यक्षपदी निवड केली आहे. या निवडीचे नियुक्तीपत्र मुंबई येथील देवगिरी बंगल्यावर उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या हस्ते देण्यात आले. यावेळी बोलताना उपमुख्यमंत्री ajit pawar म्हणाले की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अल्पसंख्याक समाजाच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. येत्या काळात अल्पसंख्याकांचे प्रश्न प्राधान्याने सोडवण्यासाठी सरकारतर्फे विशेष प्रयत्न केले जातील. अल्पसंख्याकांच्या शैक्षणिक विकासासाठी राज्य सरकारने मौलाना आझाद अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळासाठी केंद्र सरकारला 500 कोटी रुपयांची हमी दिलेली आहे. त्याचप्रमाणे मौलाना आझाद अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळामधील सरकारचे भागभांडवल वाढवण्याचा देखील निर्णय महायुती सरकारने घेतला आहे, असे प्रतिपादन त्यांनी केले. या निवडीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राज्याध्यक्ष इंद्रिसभाई नायकवडी, शहर जिल्हाध्यक्ष पद्माकर जगदाळे व युवक आघाडीचे शहर जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट अमित शिंदे यांचे सहकार्य लाभले. त्याचबरोबर या मेळाव्यास पक्षाचे राज्याध्यक्ष खासदार सुनील तटकरे, मंत्री हसन मुश्रीफ, आमदार बाबाजानी दुर्राणी, अल्पसंख्याक विभागाचे राज्याध्यक्ष इंद्रिसभाई नायकवडी, अल्पसंख्याक विभागाचे राज्य कार्याध्यक्ष वसीम बुरहान, प्रदेश निरीक्षक नजीब मुल्ला तसेच पक्षाचे कार्यकर्ते तोहिदभाई शेख, करीमभाई मुजावर, शब्बीरभाई कलेगार, आसिफभाई मुजावर, समशेर मुल्ला, तौफिक लाडेखान व पक्षाचे इतर कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नवीन घडामोडींसाठी युवा पर्व न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. संपादक हसन तांबोळी, 8459605047. उपसंपादक प्रतिभा रणजित नलवडे, कार्यकारी संपादक त्रिवेणी माने.